मम पाऊली तव चाहुली प्राणास
कसं होणार आहे हे सगळं? काय करता येईल काहीच कळत नाही आहे.
कान्हुली.
एकीकडे माझं बाळ या जगात येतंय, मी आई होते हा आनंद, तर दुसरीकडे डॉक्टरांनी माझी आणि बाळाची खूप काळजी घ्यायला सांगितली आहे. ऑफिसमधून मिळेल 1.5 वर्षाची मॅटर्निटी लीव्ह. काय सांगू सरांना? समजून घेतील का ते माझी परिस्थिती? सर, मला कालच डॉक्टरांकडून कळालं आहे की मी प्रेग्नंट आहे, पण बाळाची प्रकृती थोडी नाजूक आहे, त्यामुळे डॉक्टरांनी मला घरीच थांबण्याचा सल्ला दिला आहे. पण मी घरून काम करण्याचा प्रयत्न नक्की करेन. त्या दिवशी मला 1.5 वर्षाची मॅटर्निटी लीव्ह तर मिळालीच, पण त्यासोबतच या 1.5 वर्षाची सॅलरीही मला मिळाली. आज मी आणि माझं बाळ दोघेही सुखरूप आहोत आणि हे केवळ माझ्या सरां, माझ्या आप्पांमुळे झाले. त्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या काळात अगदी आई आणि वडिलांसारखी माझी काळजी घेतली. धन्यवाद आप्पा.